एक धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे, कारण छत्रपती sambhajinagar मध्ये महिला कीर्तनकाराची हत्या केली गेली आहे. हबप संगीताताई महाराज यांची डोक्यामध्ये दगड घालून हत्या केली गेली आहे. sambhajinagar च्या वैजापूरमधील गंगापूर रोडवरील मोहटा देवी आश्रममधली ही घटना. वैजापूर पोलीस घटनास्थळी सध्या दाखल झालेले आहे. अधिकचा तपास त्यांच्याकडून सुरू आहे. जमिनीच्या वादातून हत्या झाल्याचा संशय सध्या पोलिसांना येतोय आणि यापूर्वी जमिनीच्या वादातून धमकी आल्याची माहिती सुद्धा पोलिसांना प्राप्त झाली.
sambhajinagar च्या वैजापूर गंगापूर रोडवरती एका महिला कीर्तनकार महिलेचा दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. आपण आता त्याच घटनास्थळावरती आहोत. आपण बघू शकतो की हाच इथले दगड पडलेला आहे आणि याच ठिकाणी त्या रात्री झोपलेल्या होत्या आणि याच ठिकाणी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे.
मी एवढंच या प्रसंगी सांगणार आहे का घटना अत्यंत दुर्दैवी आहे. जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी अशी सर्व नागरिकांच्या वतीने आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने, गावचा नागरिक या नात्याने त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे.
राज्यात वारी सुरू आहे आणि अशातच अशा पद्धतीची घटना होणं कसं पाहता?
हे अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर असं हे ज्यांच्या डोक्यामध्ये असं पाप आलं आहे ना, एका बाजूला पंढरीला लोकं चालले, तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यांनासुद्धा आज उद्या पंढरीच्या वारीला दिंडीमध्ये जायचं होतं. दरवेळेस त्या दिंडीमध्ये सुद्धा कायम त्या ठिकाणी गोदाधाम सरला बेटाच्या दिंडीमध्ये त्या ठिकाणी राहता. पंढरी, वृंदावन हे सगळं सगळं त्यांचं कायमचं आध्यात्मिक काम आहे आणि म्हणून अत्यंत घटना वाईट आहे.
वैजापूरचे DYSP देखील आत्ता आपल्यासोबत आहे, भागवत फुंदे सर. सर, कशा पद्धतीने या घटनेचा तपास केला जातोय? आपल्याकडे काही संशय ताब्यात आहे का?
बरोबर आहे, आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे एक गंगापूर वैजापूर रोडवर ही घटना घडलेली आहे. मोहटा देवीचं मंदिर आहे, तिथं ते पूजा अर्चा करायच्या आणि शेडमध्ये थांबायच्या. रात्री कोणीतरी त्यांच्या डोक्यात ते दगड मारून प्राथमिकरित्या दिसतंय, PM करण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे. वेगवेगळ्या तंत्रज्ञ यासाठी कामाला लावलेले आहेत. सर्व अँगलने आमचा तपास सुरू आहे आणि आम्ही निश्चितच याचा लवकरात लवकर छडा लावू.
Nitin Thorat, Pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.